तिला एक मोठी बातमी आहे. मराठा नेते मनोज जरांगे पाटील आणि भाजपचे नेते अशोक चव्हाण यांची मध्यरात्री अंतरवाली सराटीमध्ये भेट झाली. मराठा आरक्षणाबाबत दोघांमध्ये दीड तास चर्चा झाली आणि यावेळी आंदोलकांवरती दबाव आणून विनाकारण गुन्हे दाखल होत असल्याची कैफियत मनोज जरांगेंनी अशोक चव्हाणांसमोर मांडली. तसंच सरकारकडून सगळे सोयऱ्यांबाबत फसवणूक झाल्याचं देखील जरांगेंनी म्हटलं. मराठा आरक्षणावरती तातडीनं तोडगा निघाला पाहिजे अशी मागणी मनोज जरांगेंनी केली.
ची माझी भेट सुरुवातीला uddhav thackeray आम्ही इथे आलो त्यावेळेस त्यांची भेट झाली होती आणि हा विषय समाजाचा विषय या दृष्टिकोनातून चर्चा करून ह्याचा मार्ग निघाला पाहिजे, या सगळ्या गोष्टीमध्ये मार्ग निघाला पाहिजे हीच माझी भूमिका पहिल्यापासूनच राहिलेली आहे. त्यामुळे आज आज भेटीचं प्रयोजन म्हणजे त्यांची प्रकृतीची विचारपूस करायची आणि सद्य सद्यस्थितीवर काय मार्ग कसा काढायचा काय हे साधं चर्चा करणार.
तर संपूर्ण देशाचं लक्ष लागलेल्या लोकसभा निवडणुकांच्या तारखा अखेर जाहीर झाल्यात आणि देशात लोकसभा निवडणूक एकूण सात टप्प्यांमध्ये पार पडणार आहे. एकोणीस एप्रिल ते एक जून पर्यंत सात टप्प्यात निवडणूक होणार असून चार जूनला निवडणुकीचा निकाल लागणार असल्याची माहिती आयुक्त राजीव कुमार यांनी दिली. महाराष्ट्रामध्ये पाच टप्प्यात निवडणूक होणार आहे आणि एकोणीस एप्रिल ते वीस मे अशा पाच टप्प्यात ही निवडणूक होईल. पहिल्या टप्प्यात एकोणीस एप्रिलला एकवीस राज्यातील एकशे दोन मतदारसंघात मतदान होईल. दुसऱ्या टप्प्याचं मतदान सव्वीस एप्रिलला तेरा राज्यातील एकोणनव्वद मतदारसंघात मतदान होईल. सात मेला तिसऱ्या टप्प्याचं मतदान होणार असून बारा राज्यातील चौऱ्याण्णव मतदारसंघात मतदान होईल आणि तेरा मेला चौथ्या टप्प्यातलं दहा राज्यातील शहाण्णव मतदारसंघातलं मतदान, वीस मेला पाचव्या टप्प्यात आठ राज्यातील एकोणपन्नास मतदारसंघात मतदान होईल आणि पंचवीस मेला सहाव्या टप्प्यात सात राज्यातील सत्तावन्न मतदारसंघात, एक जूनला आठ राज्यातील सत्तावन्न मतदारसंघात मतदान होईल. आणि निवडणूक आयोगाच्या या घोषणेनंतर देशभरात कालपासून आज आचारसंहिता लागू झाली आहे. निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर आता राजकीय पक्षांच्या जोर बैठकांना सुरुवात होणार आहे. आता एकूण आठ राज्यातील सत्तावन्न मतदारसंघामध्ये मतदान होणार आहे. महाराष्ट्रामध्ये पाच टप्प्यामध्ये मतदान पार पडणार आहे. महाराष्ट्रात एकोणीस एप्रिल ते वीस मे या कालावधीत एकूण पाच टप्प्यात मतदान प्रक्रिया पार पडेल. एकोणीस एप्रिल, सव्वीस एप्रिल, सात मे, तेरा मे आणि वीस मे अशा पाच टप्प्यात महाराष्ट्रात मतदान होणार आहे. सर्वात पहिल्या टप्प्यात विदर्भात आणि शेवटच्या म्हणजेच वीस मे रोजी मुंबई आणि ठाण्यात मतदान संपन्न होईल. या निवडणुकीची मतमोजणी चार जूनला होईल. तर राज्यामध्ये कोणत्या टप्प्यात कुठे मतदान होणार आहे यावरती एक नजर टाकूयात. महाराष्ट्रात पहिल्या टप्प्यात एकोणीस एप्रिलला मतदान होईल. एकोणीस एप्रिलला विदर्भातील पाच मतदारसंघामध्ये मतदान असेल. त्यामध्ये रामटेक, नागपूर, भंडारा गोंदिया, गडचिरोली चिमूर आणि चंद्रपूर या जागांसाठी मतदान होईल पहिल्या टप्प्यात एकोणीस एप्रिलला.
महाराष्ट्रामध्ये एकूण पाच टप्प्यात निवडणुकीचा हा कार्यक्रम. तर दुसरा टप्पा सव्वीस एप्रिल रोजी. एकूण मतदारसंघ आहेत आठ. बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड आणि परभणी या जागांसाठी मतदान होईल दुसऱ्या टप्प्यात सव्वीस एप्रिलला महाराष्ट्रात. तर महाराष्ट्रातला तिसरा टप्पा असणार आहे सात मे रोजी. या ठिकाणी एकूण अकरा मतदारसंघ असतील. यात रायगड, बारामती, धाराशिव, लातूर, सोलापूर, माढा, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, हातकणंगले या जागांचा समावेश असेल. तर चौथा टप्पा हा तेरा मे रोजी पार पडेल. यामध्ये एकूण अकरा मतदारसंघ असतील. नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, छत्रपती संभाजीनगर, मावळ, पुणे, शिरूर, अहमदनगर, शिर्डी आणि बीड या जागांसाठी मतदान होईल. आणि महाराष्ट्रातला शेवटचा आणि पाचवा टप्पा असेल वीस मे रोजी. यामध्ये एकूण मतदारसंघ तेरा, धुळे, दिंडोरी, नाशिक, पालघर, भिवंडी, कल्याण, ठाणे, मुंबई उत्तर, मुंबई उत्तर पश्चिम, मुंबई उत्तर पूर्व, मुंबई उत्तर मध्य, मुंबई दक्षिण मध्य आणि दक्षिण मुंबई या मतदारसंघासाठी पाचव्या टप्प्यातलं वीस मे रोजी मतदान होईल. महाराष्ट्रामध्ये एकूण पाच टप्प्यात मतदान प्रक्रिया पार पडेल. तर लोकसभा निवडणुकांचं बिगुल अखेर वाजले आणि हा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर करताना निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी जोरदार शेरोशायरी केली आणि त्यातून त्यांनी विरोधकांवरती पलटवारही केला. राजकीय पक्षांनी भाषणामध्ये वैयक्तिक टीका करू नका, तसंच द्वेष पसरवणारं भाषण करू नका असं आवाहन आयुक्तांनी केलं आणि यावेळी त्यांनी एक शायरी केली. दरम्यान दोन शेर म्हटल्यानंतर त्यांनी आणखी एक शेर सादर केला. यावेळी जणू काही मैफिलच जमली की काय असा भास व्हावा असा माहोल तयार झाला होता. पाहूयात.
बदर साहब का एक शेर याद आता है, दुश्मनी दुश्मनी जमकर करो लेकिन ये गुंजाइश रहे, दुश्मनी जमके करो लेकिन ये गुंजाइश रहे, जब कभी हम दोस्त हो जाएं तो शर्मिंदा ना हो. और और वैसे भी आजकल जल्दी जल्दी दोस्त बनना और जल्दी जल्दी दुश्मन बनने की प्रक्रिया थोड़ी ज़्यादा चल रही है, तो तो पार्टीज कम से कम ऐसा ना गंदा बोलें कि वो एक दूसरे के दुश्मन बन जाएं और फिर कुछ ना हो सके. और सोशल मीडिया के बारे में आप सबसे भी एक अपील है, कि थोड़ा देख लें, मतलब जो आया उसको आगे नहीं करना चाहिए. इसमें एक बहुत बड़ा झूठ का बाजार भी है. मैं इसके बारे में सोच रहा था तो मैंने कुछ चंद लाइनें लिखी थी जो आपको बताना चाहता हूं. झूठ के बाजार में रौनक तो बहुत है, गोया बुलबुले जैसी तुरंत ही फट जाती है. पकड़ भी लोगे तो क्या हासिल होगा सिवाय धोखे के. तो उसको थोड़ा रोक के देखें, समझ लें आगे बढ़ाने लायक है कि नहीं है, ना बढ़ाएं. ई वी एम पे फिर मैं रात सोच रहा था ये प्रश्न तो आएगा जरूर, तो फिर रात को मैंने कुछ लिखा अपने हाथ से, वो फिर आपको सुनाता हूं. अधूरी हसरतों का इल्जाम, अधूरी हसरतों का इल्जाम हर बार हम पर लगाना ठीक नहीं. ये ई वी एम कह रही है, मैं नहीं कह रहा हूं. अधूरी हसरतों का इल्जाम हर बार हम पे लगाना ठीक नहीं, वफा खुद से नहीं होती, खता ई वी एम की कहते हो. और और बाद में गोया जब परिणाम आता है तो उस पर कायम भी नहीं रहते, आप ही के पक्ष में रिजल्ट आ जाता है. ये क्या बात है भाई, कितने दिन. E V Ms are hundred percent safe.
तर लोकसभा निवडणुकीचं बिगुल तर वाजलंय, मात्र राज्यामध्ये अजूनही महायुती आणि महाविकास आघाडीचं जागा वाटप काही निश्चित झालेलं नाही आणि जागा वाटपाचं ऐंशी टक्के काम पूर्ण झालं असून एक दोन दिवसात जागा वाटप निश्चित होईल असा दावा महायुतीतल्या नेत्यांकडून केला जातोय. दरम्यान मुख्यमंत्री eknath shinde आणि दोन्ही उपमुख्यमंत्री जागा वाटपासंदर्भात चर्चेसाठी दिल्लीला जाण्याची शक्यता आहे आणि या बैठकीत महायुतीच्या जागा वाटपावरती शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. तर महाविकास आघाडीचं देखील जागा वाटप जवळपास निश्चित झाल्याचं संजय राऊतांनी स्पष्ट केलं. मात्र काही जागांवरती अजूनही तिढा असून वरिष्ठ नेत्यांच्या बैठकीत हा तिढा सुटण्याची शक्यता आहे.
आमचा तर ऐंशी टक्के पेपर आम्ही सोडवून टाकलाय ऑलरेडी. म्हणजे अजितदादांना कुठल्या सीट्स म्हणजे घोषित कर करायच्या ते त्यांनी कधी करायचं त्यांनी ठरवायचं ते करू शकतात. सीएम साहेबांनी कधी करायचं त्यांना अधिकार आहे ते करू शकतात. आमच्या आम्ही ज्या सुटल्या होत्या त्या घोषित केलेल्या आहेत, त्याच्यामुळे आमचा ऐंशी टक्के पेपर सुटला आहे, वीस टक्के पेपर आम्ही लवकर सोडवून टाकू.
जागा वाटप जवळजवळ संपलेलं आहे. आता काही मित्रपक्षांच्या जागांसंदर्भात शेवटचं त्याच्यावर चर्चा होईल आज उद्याकडे. rahul gandhi मुंबईत आहेत, काँग्रेसचे सर्व नेते मुंबईत आहेत. उद्याच्या सभेला uddhav thackeray स्वतः जात आहेत. याच्यावरून तुम्हाला समजायला पाहिजे का ऑल is वेल.
मुंबईमध्ये महाविकास आघाडीची बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये शरद पवार, काँग्रेसचे रमेश चेन्नीथला, ठाकरे गटाचे नेते sanjay raut, राष्ट्रवादीचे jayant patil, जितेंद्र आव्हाड, अनिल देशमुख इत्यादी नेते उपस्थित होते आणि या बैठकीमध्ये महाविकास आघाडीच्या जागा वाटपावरती तोडगा काढण्यासंदर्भात चर्चा झाली. निवडणुका जाहीर होऊनही अद्याप महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा तिढा काही सुटलेला नाही. prakash आंबेडकरांनी केलेल्या मागणीनंतर जागांचा तिढा आणखीच वाढलाय.
आणि आता पुढची बातमी आहे महत्त्वाची. राहुल गांधींच्या भारत जोडो न्याय यात्रेचा मुंबईमध्ये चैत्यभूमीवरती समारोप झाला. या निमित्तानं आज मुंबईमध्ये शिवाजी पार्क इथे भव्य सभेचं आयोजन करण्यात आलं आणि या सभेला महाविकास आघाडीतील महत्त्वाचे नेते उपस्थित असणार आहेत. राहुल गांधी यांच्यासोबतच प्रियांका गांधी, मल्लिकार्जुन खरगे, uddhav thackeray, आदित्य ठाकरे, शरद पवार यांची मुख्य उपस्थिती असणार आहे. विशेष म्हणजे prakash ambedkar यांनी खरगेंचं निमंत्रण स्वीकारलेलं असून आजच्या सभेला prakash ambedkar देखील उपस्थित राहणार आहेत. तर राहुल गांधी सध्या मुंबईत आहेत आणि याच संदर्भात आज एक मोठी सभा होणार आहे. राहुल गांधींची भारत जोडो यात्रा मुंबईमध्ये येऊन पोहोचली आहे आणि राहुल गांधींनी चैत्यभूमीवरती जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केलं. यावेळी राहुल गांधींसोबत प्रियांका गांधी आणि राज्यातील काँग्रेसचे नेते होते. सहा हजार किलोमीटरपेक्षा जास्त अंतर तब्बल त्रेसष्ट दिवसात पार करून राहुल गांधींच्या यात्रेचा मुंबईमध्ये समारोप होतोय. तर राहुल गांधींची यात्रा मुंबईमध्ये दाखल झाली आणि ठाण्यामधून मुंबईमध्ये ही यात्रा दाखल होत असताना मुंबईत या यात्रेचं जोरदार स्वागत करण्यात आलं. हजारो कार्यकर्ते राहुल गांधींच्या यात्रेत सहभागी झाले होते. विशेष म्हणजे या यात्रेच्या समारोपावेळी काँग्रेसच्या सरचिटणीस प्रियांका गांधी सुद्धा यात्रेत सहभागी झाल्या.
नरेंद्र मोदी
राहुल गांधी ठिकठिकाणी कार्यकर्ते आणि जनतेचं अभिवादन स्वीकारत होते.
प्रभु के गुण गाओ, आधी रोटी खाओ और मर जाओ।
या यात्रेवरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये जुंपली आहे.
नरेंद्र मोदी वाला। नफरत के बाजार में मोहब्बत की दुकान आप लोगों ने खोल दी, तो इसके लिए सपोर्ट के लिए, प्यार के लिए आपसे दिल से धन्यवाद करता हूं।
स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान करणाऱ्यांच्या बरोबर हे सगळी लोक जे हिंदुत्ववादी स्वतःला म्हणून घेतात ती फिरताय, हे दृश्य अतिशय दुर्दैवी आहे.
याच्यामध्ये सत्ताधाऱ्यांना किंवा भारतीय जनता पक्षाच्या पोटात गोळा यायचं कारण काय? आणि जर गोळा आला असेल तर ते राहुल गांधींच्या भारत जोडो न्याय यात्रेचं यश आहे.
शिवसेनेच्या आमदारांना गद्दार म्हणत टीका करणाऱ्या उद्धव ठाकरेंचा खासदार प्रतापराव जाधव यांनी समाचार घेतला. खरे गद्दार उद्धव ठाकरेच आहेत. मुख्यमंत्रीपदासाठी उद्धव ठाकरेंनी बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांशी गद्दारी केली अशी घणाघाती टीका प्रतापराव जाधव यांनी केली. ज्या पक्षाच्या विरोधात आम्ही तीस वर्ष काम केलं त्यांच्यासोबत उद्धव ठाकरेंनी युती करून गद्दारी केली असं प्रतापराव जाधव म्हणाले.
गद्दारी आम्ही नाही केली, गद्दारी उद्धवजी ठाकरे साहेबांनी केली होती की विधानसभेमध्ये त्यांनी युती करून या ठिकाणी निवडून आले आणि मुख्यमंत्रीपदासाठी ज्या लोकांशी आपण तीस तीस वर्ष त्यांच्या विरोधात लढलो त्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत घरोबा केला. खरी म्हणजे शिवसेना पक्षाची आणि बाळासाहेबांच्या विचाराशी ती खरी गद्दारी होती.
ठाकरे गटाचे विधान परिषदेचे आमदार आमशा पाडवी शिवसेनेच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे. आमशा पाडवी रविवारी म्हणजे आज मुंबईमध्ये कार्यकर्त्यांसोबत शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची शक्यता वर्तवली जाते. पाडवी यांनी शिवसेनेत प्रवेश केल्यास ठाकरे गटाला खिंडार पडेल. मात्र अद्यापही आमशा पाडवी यांनी पक्षप्रवेशाच्या वृत्ताला दुजोरा दिलेला नाही. लोकसभेच्या निवडणुकीसाठी जळगाव जिल्हा प्रशासन सज्ज झालंय आणि जळगाव आणि रावेर या दोन्ही मतदारसंघात तेरा मे रोजी मतदान होणार आहे. निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार जळगाव जिल्हा प्रशासनाची शंभर टक्के तयारी पूर्ण झाल्याची माहिती जळगावचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी दिली. यंदा मतदानाच्या टक्केवारीत वाढ होईल या दृष्टीनं जिल्हा प्रशासन प्रयत्नशील असून सर्व मतदारांनी मतदानाचा हक्क बजावावा असं आवाहन जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी केलं.
गेल्या मतदानमध्ये साठ टक्के मतदान झाले होते, त्याच्यापेक्षा जास्त करण्याची आपली इच्छा आहे. भारत मध्ये जो मतदान झाले होते ते त्याच्या तुलनेने आपण सात म्हणजे सात टक्क्यांनी कमी होते. याच्या वाढवण्यासाठी विशेषतः महिला मतदान जनजागृती करण्यात आलेला आहे. त्याबरोबर आपली जो पूर्ण प्रयत्न आहे या पूर्ण निवडणूक प्रक्रियेमध्ये की आपल्याला जो मयत मतदार आहे त्यांच्या नाम आपण वगळण्यात आलेलं आहे. याच्यामुळे आणि या ज्या ज्या लोकांचं नाव आपण वगळला त्या सगळे माहिती आपण समा सगळे राजकीय पक्षाला आपण उपलब्ध करून देण्यात आलेला आहे.
पुढची बातमी आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. सह्याद्री अतिथीगृहावरती झालेल्या या बैठकीत अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. या बैठकीत तात्पुरत्या स्वरूपातील चौसष्ट वैद्यकीय अधिकाऱ्यांना नियमित करणं, राज्य पोलीस दलात आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करणं या व्यतिरिक्त अन्य महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेत. आचारसंहिता लागल्यानंतर सरकारला कोणतेही निर्णय घेता येणार नाहीत, त्यामुळे यंदाच्या आठवड्यात तीन मंत्रिमंडळाच्या बैठका झाल्यात. कालच्या तिसऱ्या बैठकीत वैद्यकीय विभाग, उद्योग विभाग, गृह विभाग यासोबतच विविध विभागातील महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. महाराष्ट्र कर्नाटकच्या सीमावर्ती भागासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसह मंत्रिमंडळाने एक मोठा निर्णय घेतलाय. राज्य सरकारनं विविध बहुउद्देशीय सेवाभावी संस्था आणि ट्रस्ट यांना एक कोटींचा निधी मंजूर केला. बीदर बेळगावमधील संस्थांना या निधीचं वाटप करण्यात आलं. निपाणी आणि बेळगावमध्ये महाराष्ट्र भवन बांधण्यासाठी प्रत्येकी पंचवीस लाखांचा निधी देण्यात आलाय. त्याचसोबत बीदरमधील रघुनाथ महाराज शिक्षण संस्थेच्या बांधकामासाठी पंचवीस लाखांचा निधी जाहीर करण्यात आलाय. तर Satyam Shivam Sundaram rural development association Bidar आणि बेळगावला पंचवीस लाख रुपयांचा निधी जाहीर करण्यात आलाय. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारनं हा निर्णय घेतलाय आणि याचा फायदा सीमावर्ती भागातल्या लोकांना होणार असला तरी यावेळी दोन्ही राज्यांमधील राजकीय कलगीतुरा रंगण्याची शक्यता आहे.
पुढची बातमी आहे, संत गजानन महाराजांच्या शेगाव नगरीमध्ये दररोज पालख्या दिंड्या सहभागी होत असताना त्यात निपाणा या गावातून हजारो वारकऱ्यांना घेऊन पालखी दाखल झाली. खांद्यावरती गजानन महाराजांची पालखी घेऊन गजानन महाराज भक्त गणगण गणात बोतेच्या गजरात ही पालखी मार्गक्रमण करून शेगावमध्ये दाखल झाली आहे. यामध्ये महिला पुरुषांसह लहानगे मुलं मुली देखील सहभागी झालेत. निपाणा ते शेगाव या मार्गावरती ठिकठिकाणी संत गजानन महाराज यांच्या पालखीचं स्वागत करण्यात आलं. कोकणामध्ये तीन दिवसांपूर्वीच शिमगोत्सवाला सुरुवात झाली असून शिमग्याची धूम सर्वत्र पाहायला मिळते आणि याच शिमगोत्सवात गोमूचे खेळ हा एक महत्त्वाचा भाग आहे आणि ही पारंपरिक लोककला आजही जपण्याचा प्रयत्न होताना दिसतोय. या गोमू नाचात एक वेगळा आनंद असून होळीपर्यंत हे नाच असेच चालू असतात. आज देखील ही कला कोकणामध्ये विशेषतः रत्नागिरीमध्ये जोपासली जाते आणि शहरी भागात जिथे या कलेला अजूनही नागरिक तितकाच प्रतिसाद देतात.
की ही परंपरा आहे ना, ती पूर्वीपासून चालत आलेली आहे. पण ते आम्ही आता जवळजवळ पंधरा वर्ष तरी आमची ही चालू आहे. आम्ही काम करून वगैरे असं एक असं रात्री असं सा साडेसात आठ वाजता असं निघतो. रात्री अकरा, पूर्वी कसं बारा बारा वाजेपर्यंत लोक जागे राहायचे, पण आता तसं नाही. साडेदहा वाजले, अकरा वाजले की लोकं झोपतात. पण तरीसुद्धा लोकांची एवढी हौस असते की एकदा का तिथे आम्ही गेलो की लगेच ते दरवाजे उघडायला सुरुवात करतात आणि आमच्याकडे या, आमच्याकडे या असं म्हणत असतात. आम्ही आणि आम्ही तिथे जातोच.
आणि पुढचे आणखी काही दिवस कोकणामध्ये ही शिमगोत्सवाची धूम अशीच असणार आहे. येथे एक छोटासा ब्रेक घेऊन लगेच परत येऊया. तुम्ही पाहत राहा नमस्ते महाराष्ट्र.